श्रीनिवास कुलकर्णी, माडग्याळचा ग्रामस्थ. महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या 5 तालुक्यांपैकी एक Jath हा तालुका आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. आणि आता सध्या Jath तालुक्याची लोकसंख्या 4.5 लाखाहून अधिक आहे आणि दक्षिणोत्तर लांबी साधारण 100 किलोमीटरच्या पेक्षा जास्ती असल्यामुळे जनतेला प्रचंड गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. यासाठी Jath तालुक्याचं विभाजन होणं आवश्यक आहे. पण नवीन तालुका माडग्याळ व्हावा ही आमची रास्त मागणी आहे, कारण माडग्याळ हे कृषीप्रधान भारत यापैकी एक मोठा आठवडी बाजार, कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपआवार, बँका, अनेक पतसंस्था, उत्तम शैक्षणिक सोयी, वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत आजूबाजूच्या परिसरातल्या गावांना योग्यपणे सामावून घेणारं, सर्व गावांशी सलोख्याचे संबंध असणारं तंटामुक्त गाव असं आहे. माडग्याळची मेंढी, माडग्याळची बोरं या दृष्टीने सुद्धा आमचं माडग्याळ गाव प्रसिद्ध आहे. शेजारच्या किंवा परिसरातल्या 45हून अधिक ग्रामपंचायतीचा माडग्याळ तालुका मुख्यालय व्हावं असा ठराव आहे आणि त्यांनी आम्हाला पाठिंबा व्यक्त केला आहे. या गावात मुबलक जमीन आहे आणि पूर्वापार इतिहास खूप चांगला राहिला आहे. बाकीच्या गावांसारखा आमचा कुणाशीही धार्मिक वाद नसल्यामुळं आणि सर्वार्थाने योग्य, वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत ठीक आणि मध्यवर्ती ठिकाण असणारं माडग्याळला तालुक्याचं मुख्यालय दिलं तर या गावातल्या जनतेला, या तालुक्यातल्या जनतेला गैरसोयीपेक्षा सोय होईल. यासाठी सरकारने आमच्याकडे लक्ष देत या आमच्या रास्त मागणीचा विचार करत माडग्याळला सर्व कार्यालयांसह तालुक्याचं मुख्यालय द्यावं.
एक मिनिट. मी सचिन निकम, माडग्याळ गावचा एक नागरिक. जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं हा तालुका विस्तारानं राज्यातला एक मोठा तालुका आहे आणि तसं पाहता प्रशासकीय अडचणी खूप आहेत विस्तारानं मोठा असल्यामुळं. आणि त्यामुळे जर माडग्याळ हे मध्यवर्ती ठिकाण आहे, जर इथं तालुका म्हणून माडग्याळची निवड केली तर प्रशासकीय दृष्ट्या असेल, नागरिकांच्या दृष्टीने असेल, सर्व दृष्टीने असेल, हे सोयीस्कर होईल. आणि इतर पूर्व भागातलं एक मोठं गाव आहे, बाजारपेठ आहे, त्यानंतर वेगवेगळ्या सोयीसुविधा या गावामध्ये उपलब्ध आहेत ऑलरेडीच. आणि थोडं जर शासनानं चालना दिली आणि तालुका निर्मितीसाठी जर प्रयत्न शासनानं जर मान्यता दिली तर आणखी या भागाला असेल, या गावाला असेल, वेगवेगळ्या माध्यमातून सुलभता मिळेल. तर गावासाठी जमिनी उपलब्ध आहे, शासकीय जमीन उपलब्ध आहे प्रशासनाच्या वेगवेगळ्या ऑफिसेसाठी. त्यामध्ये आमची मागणी अशी आहे की तहसील कार्यालय व्हावं, गट विकास अधिकारी BDO कार्यालय व्हावं, दुय्यम निबंधक कार्यालय व्हावं, भूमी अभिलेख कार्यालय व्हावं, जे जे तालुका लेवलचे जे काय अधिकारी वर्ग आहेत, जे जे कार्यालय आहेत या आमच्या माडग्याळ ठिकाणी व्हावं. गेले 4 दिवस झालं 17 तारखेपासून या भागातील नागरिक असतील, माडग्याळचे असतील, माडग्याळ परिसरातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आहे. ते गेले 4 दिवस झालं चक्री उपोषण सुरू आहे. शासनाने याकडे गांभीर्यानं घ्यावं आणि या गावाला न्याय द्यावा, या गावाला म्हणण्यापेक्षा या पूर्व भागाला न्याय द्यावा.